पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील तळवली येथे दहावीच्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली. शमिका गावडे असे विद्यार्थिनीचे नाव आहे. राहत्या घरी स्वयंपाकघरात गळफास घेऊन तिने आत्महत्या केली. आठवड्याभरातील नवी मुंबईतील ही दुसरी घटना आहे. ट्युशनमधील विद्यार्थीमध्ये क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून ही आत्महत्या केल्याचे बोलले जात आहे. या वादातून एका सहकारी विद्यार्थिनीच्या आईने शमिकाला घरी बोलावून तिला मारहाण आणि अपमानित केल्याने शमिकाने हत्या केल्याचे बोलले जात आहे. आत्महत्येपूर्वी शमिकाने सुसाईड नोट लिहिली आहे. मारहाण करणाऱ्या विद्यार्थिनीची आई आणि मुलगी दोघांवर कारवाई केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची कुटुंबियांनी भावना व्यक्त केली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
काय झालंय, काय घटना आहे, नेमकं कुठे घडली आणि कसं?
आमची पोरगी ट्युशनला गेली असताना शमिका, तिला तिच्या स्टू स्कू- ट्युशनमध्ये ज्या पोरी होत्या त्या पोरीच्या पॅरेंट्सनी घरी नेऊन मारहाण केली आणि नाही नाही त्या धमक्या दिल्या आणि अश्लील भाषेत तिची म्हणजे
प्रवोक केला.
प्रवर अपमान केला त्यांनी त्या पोरीचा. त्या जाचाला कंटाळून तिने आत्महत्या केली. आता जोपर्यंत तिची आई, त्या पोरीची आई आणि त्या पोरी सरेंडर होत नाही तोपर्यंत आम्ही तिला हात नाही लावणार.
गेले पोलीस प्रशासनाने काय सहकार्य केले?
पोलीस प्रशासनाने पंचनामा केलाय तिथे फक्त आणि इथे येऊन सांगितलं. आता कारवाई करतायत का नाही त्याच्यावर आमचं लक्ष आहे. आता आम्ही तिथेच चाललोय. आता जर त्यांनी कारवाई केली तर ठीक, नाही केली तर आम्ही इथेच बसणार.